नमस्कार मित्रांनो, मी Sandip Ransubhe. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे हा इलेक्ट्रिक रिक्षाबद्दलचा आहे. मित्रांनो, माझ्यापाशी इलेक्ट्रिक पियाजोची ही रिक्षा आहे आणि ही लोडिंग रिक्षा आहे. ही गाडी घेतल्यानंतर मी एक व्हिडिओ टाकला होता आणि तो व्हिडिओ तुम्ही बऱ्याच जणांनी पाहिला आणि कमेंटसुद्धा केली. मित्रांनो, त्यावेळेस ती गाडी नवीन होती, पण आता ह्या गाडीला झालेले आहेत एक वर्ष कंप्लीट. एक वर्ष झाल्यानंतर मी आज व्हिडिओ टाकत आहे. ह्या एक वर्षामध्ये माझा आणि या गाडीसोबतचा प्रवास कसा राहिला हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळेस तुम्ही इलेक्ट्रिक गाड्यांचे व्हिडिओ बघत असता, पण त्यावेळेस त्या गाड्या सगळ्या नवीन असतात. जुनी गाडी झाल्यानंतर त्याचे काय हाल होतात, त्याला काही अडचणी येतात, काही प्रॉब्लेम येतात, या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. मित्रांनो, या गाडीला वर्ष झालेले आहेत आणि या वर्षामध्ये मला आलेल्या अडचणी या तुम्हाला मी शेअर करणार आहेत की जेणेकरून तुम्ही जर गाडी घेत असाल तर ह्या गोष्टीची तुम्हाला कल्पना असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करू द्या. मित्रांनो, ही माझी गाडी आहे. आता ही सोळा हजार किलोमीटर चाललेली आहे. ही लोडिंग रिक्षा असल्यामुळे फार कमी चालते, लोकलमध्ये चालतो मी. आणि ज्या वेळेस गाडी घेतली तेव्हापासून मला सर्वात पहिली जी अडचण आली होती तीन महिन्यांमध्ये, या गाडीचा जो चार्जर आहे तो चार्जर व्यवस्थित काम करत नव्हता. त्याकरता शोरूमला मी नेलं. चार्जरची एक वर्षाची वॉरंटी असल्यामुळे त्यांनी चार्जर मला रिपेअर करून दिला. तत्पूर्वी त्या दोन तीन दिवस जे दोन तीन दिवस त्यांनी मला सर्व्हिस चार्जर दिलं आणि त्या सर्व्हिस चार्जरवर मी गाडी चार्ज केली आणि गाडी चालवली. पण मित्रांनो, नऊ महिन्यानंतर ज्या वेळेस माझ्या गाडीला नऊ महिने झाले त्यानंतर माझ्या गाडीला मोठी अडचण आलेली आहे आणि ती अडचण लवकर सॉल्व्ह झालेली नाहीये. त्या अडचणीमुळे मला खूप मोठा हा मानसिक ताण झालेला होता, टेन्शन खूप आलेलं होतं. असं वाटत होतं की गाडी घेतलीच कशाला, सरळ पेट्रोल किंवा सीएनजीची गाडी घेतली असती तर फार उत्तम झालं असतं. ही इलेक्ट्रिक रिक्षा घेऊन आपण चुकी तर केली नाही का? एवढा मोठा प्रॉब्लेम होता, तो सॉल्व्ह कधी होणार? तब्बल अठरा दिवस लागले मला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याकरता आणि तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यानंतर अठरा दिवसानं ही माझी गाडी आलेली आहे. तो प्रॉब्लेम काय झाला होता मित्रांनो, ते मी सांगणार आहे तुम्हाला. मित्रांनो, माझी जी गाडी आहे ही गाडी सकाळी चालू होत नव्हती. मी चावी टाकले तर मीटरवर काहीच येत नव्हतं. तर ती गाडी सकाळी चालू होत नव्हती, पण दुपारी चालू झाली की व्यवस्थित चालत होती. तर त्याकरता मी शोरूममध्ये गेलो, त्यांना ही अडचण सांगितली. त्यांनी म्हणे ठीक आहे, गाडी आणून दे. मी गाडी घेऊन गेल्यानंतर ते म्हणे बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, तुला गाडीची बॉडी ही उतरावी लागेल. तर त्याकरता मी पुन्हा घरी आलो आणि गाडीची जी बॉडी आहे ती उतरवली आणि गाडी रिकामी घेऊन गेलो तिथं. तिथं गेल्यानंतर मित्रांनो, दोन दिवसात होणारं काम हे तब्बल अठरा दिवस लागलं. पहिल्या दोन दिवसानंतर त्यांना प्रॉब्लेम सापडला नाही. त्यानंतर इंजिनियर बोलवला पुण्याहून. पुण्याहून इंजिनियर आल्यानंतर त्यांनी दोन चार दिवस घेतले. मग शेवटी कळालं की बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला रिप्लेसमेंटमध्ये दुसरी बॅटरी भेटेल. तर ही प्रोसिजर होण्याकरता अप्रूव्हल येणे, सह्या होणे, ही सर्व प्रोसिजर होण्याकरता मला अठरा दिवस लागलेले आहे मित्रांनो. या अठरा दिवसामध्ये खूप मला मानसिक ताण झालेला आहे, खूप जीव चिडलेला होता. कारण मित्रांनो या गाडीचा हप्ता आहे दहा हजार रुपये. दहा हजार रुपये मला फेडणं हे जड जात होतं. घरी बसून तर मी फेडू शकत नव्हतो. रोज काम करेल तरच मी हप्ता फेडू शकत होतो. या अठरा दिवसात मी घरी रिकामी बसलेला होतो, टेन्शन आलं होतं बरंचसं, पण ते टेन्शन गेलेलं आहे. गाडी व्यवस्थित झालेली आहे आणि एक वर्ष झाल्यामुळे माझ्या गाडीचा नवीन इन्शुरन्स बी आलेला आहे. तो खर्चा, हप्त्याचा खर्चा हे मी थोडाफार मॅनेज केलेला आहे. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो की जर तुम्ही इलेक्ट्रिक गाडी घेत असाल, ती टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो या थ्री व्हीलर असो, कोणचीही गाडी तुम्ही जर घेत असाल तुम्हाला मानसिक तयारी करावं लागणार आहे. कारण इलेक्ट्रिक गाडीचा प्रॉब्लेम आल्यानंतर ती लगेच रिपेअरिंग होत नाही मित्रांनो. आतापर्यंत आपण डिझेल आणि पेट्रोलच्या गाड्या वापरलेल्या आहेत. जी गाडी सकाळी खराब झाली की दुपारी क्लिअर होऊन जात होती, पण इलेक्ट्रिक गाडी तशी होत नाही. आपल्या मानसिक स्थिती बदलावं लागणार आहेत. इलेक्ट्रिक गाडीला तुम्हाला वेळ लागणार आहेत. जास्त टेन्शन घेऊ नका. जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्हाला चार आठ दिवस बिंदास्त राहा, तुमच्या गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, व्यवस्थित होऊन जाईल. आता ही जी गाडी आहे या गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि या गाडीला कंपनीने मला नवीन बॅटरी दिलेली आहे. जुनी बॅटरी एक वर्ष वापरून पुन्हा कंपनीनं मला दुसरी बॅटरी दिलेली आहे. आता मी खूप आनंदी आहे, कारण माझी गाडी आता नवीनच झालेली आहे. ॲव्हरेज बी चांगले देते, नव्वद शंभर किलोमीटर डेली मी चालतो आणि बॅटरीसुद्धा पुरते माझी. तर मित्रांनो इलेक्ट्रिक गाडी घ्यायची असेल तर ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, ती गाडी तुम्हाला जर प्रॉब्लेम आल्यानंतर चार आठ दिवस जाईल. मानसिक टेन्शन घेऊ नका आणि सक्सेसफुल व्हा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणखी काही अडचण आली तर ती अडचणीबद्दल सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे, तर व्हिडिओ जरूर बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.